नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 26 ऑगस्ट वार आहे सोमवार, या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण बाळ यांची जन्माष्टमी. तर हा दिवस सोमवार आलेला आहे. या दिवशी श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आलेला आहे. दिवशी जी शिवमूठ आलेली आहे ती आहे जवस आणि हे दोन्हीही दिवस जे आहेत ते अत्यंत शुभ मानले जाते, कारण या दिवशी श्री कृष्ण अष्टमी व त्याचबरोबर चौथा सोमवार आलेला आहे. शिवशंकर यांची पूजा करून व त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलाला लागलेले दोष असेल, संकट असेल, विघ्न असेल ती निघून आपल्या मुलाची भरभरून प्रगती होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळ अष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे आणि आपल्या मुलाची दृष्ट कशा पद्धतीने काढावी हे सुद्धा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र लिहू शकता. तर श्रीकृष्ण बाळ यांचा जन्म कसा झाला होता तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा मंडळी, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकलेली होती. त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री म्हणजेच 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राचा जन्म घेतला होता आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा पण खूप तेजस्वी आणि मनोहरी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला होता व हा कृष्ण कंसाचा कर्दन काळ ठरला होता. 26 ऑगस्ट 2024 श्रावणाचा चौथा सोमवार या दिवशी आलेली आहे यंदाची गोकुळ अष्टमी. सोमवारच्या पहाटे 3 वाजून 39 मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 27 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांपर्यंत अष्टमी तिथी राहणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या दिवशी 12 वाजता म्हणजे 12 वाजून 1 मिनिटांनी सुरुवात करायची आहे. ती साधारणतः 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत पूर्ण तुम्ही करू शकाल. म्हणजे जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा 44 मिनिटांपर्यंत असणार आहे.
साधारणतः पाऊण तासाचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळणार आहे. यासाठी सोमवारच्या दिवसभरामध्ये पूजेची सर्व काही तयारी, नैवेद्य तुम्ही तयार ठेवून जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण जी पूजा करणार आहोत ती पूजा पूर्ण होईल. म्हणून पूजेच्या वेळेस हातपाय तोंड धुवायचे आहे आणि व्यवस्थित कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जे बाळकृष्ण आहे तर त्यांना एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. आणि पहा, त्यानंतर आपल्याला जी फुले आहेत ती पिवळ्या रंगाची फुले आपल्याला पूजेकरता वापरायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम ताटामध्ये जे श्रीकृष्ण बाळ आहे त्यांना ठेवायचं आहे. तुम्ही तांब्याचं ताट घेऊ शकता किंवा स्टीलचं ताट घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पंचामृत किंवा दूध, दही यासारखं पदार्थ वापरायचे आहे. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा तुम्ही अतिशय प्रिय आहे. चंदनाचा सुवास त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सर्वात प्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान तुम्हाला घालायचं आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखमध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहे, पंचामृत असेल किंवा जे जल आहे ते टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. पहा, तुमच्याकडे जर चंदनाची पेस्ट असेल तर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे जे चंदनाची पेस्ट आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर सर्व अंगाला लावा किंवा पुन्हा पाण्याने स्नान तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जो मंत्र साधा सोपा वाटत असेल श्रीकृष्ण यांचा तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर जो पाळणा आहे त्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही प्रसाद नैवेद्य कोणता ठेवू शकता, तर पहा तुम्ही खीर ठेवू शकता किंवा तुम्ही जर या दिवशी बाळकृष्णाला जो लाडू आहे, पंचपक्वानाचा जो लाडू आहे तर तो लाडू तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान जे आहे ते आवर्जून ठेवायचं आहे. गोकुळ अष्टमीच्या दिवशी 12 वाजता तुम्हाला ही पूजा ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या मुलाची दृष्ट कशा पद्धतीने काढायची आहे ते बघूयात. तर पहा, सर्वात प्रथम पूजा विधी झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला इथे लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, जी नकारात्मकता दूर करत असते, वाईट संकटांचा नाश करत असते, अशी आपल्याला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक बिबा घ्यायचा आहे, जी दृष्ट लागू देत नाही आणि घरामध्ये जी गव्हामध्ये किंवा तांदळामध्ये आपण जर एक बिबा ठेवला तर त्यामध्ये बरकत येत असते. त्यामुळे आपल्याला इथे एक बिबा या मिरच्यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खडीमीठ जे आहे, खडीमीठ नकारात्मकता दूर करत असते, वाईट संकटाचा नाश करत असते, म्हणून इथे आपल्याला चिमूटभर खडीमीठ घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर शेवटी आपल्याला यामध्ये काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तिळामुळे आपल्याला कोणतीही दृष्ट लागत नाही, नजर लागत नाही व कोणत्याही कामामध्ये अडथळे असेल, संकट तर ती दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. म्हणून आपल्याला इथे काळे तीळ वापरायचे आहेत. त्यानंतर ह्या वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला मुलाला डोक्यापासून तर पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर आपल्याला जायचं आहे. त्यानंतर आपल्याला उंबरवट्याहून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि ही जी वस्तू आहे ही डस्टबिनमध्ये टाकायची आहे, ज्यामुळे मुलाला लागलेली वाईट दृष्ट असेल, संकट असेल, वारंवार विघ्न येत असेल तर त्याच्या मागे कधीही विघ्न संकट येणार नाही. ते त्याच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होईल. असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.